परळीचे दोन नगरसेवक कराड यांच्यासोबत सीआयडी कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण केलं आहे, मात्र त्या ठिकाणी आता मोठी अपडेट समोर येते आहे. फरार वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण गेलेला आहे. तर परळीचे दोन नगरसेवक देखील कराड यांच्यासोबत त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं कळतंय. सीआयडी कार्यालयाच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणात समर्थकांनी गर्दी केलेली आहे. तर वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण करण्याच्या पूर्वी एक व्हिडिओच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड येथे सरेंडर होतो अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोतमार आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, खरं तर आपण पाहतोय सीआयडी कार्यालयाच्या बाहेर समर्थकांनी मोठी गर्दी केली आहे, मात्र वाल्मिक कराड यांच्यासमोर परळीचे दोन नगरसेवक देखील असल्याची माहिती मिळते आहे. काय या संदर्भात माहिती आणि कोण हे दोन नगरसेवक आहेत?
आपण बघितलं MH 22 BG 2231 या क्रमांकाची स्कॉर्पिओ होती, पांढऱ्या रंगाची जी खासगी स्कॉर्पिओ गाडी आहे. या गाडीतून वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबत एक ड्रायव्हर आणि दोन नगरसेवक जे बीडमधले आहेत ते CID कार्यालयामध्ये शरण आले. वाल्मिक कराडची आत्ता CID कार्यालयामध्ये चौकशी सुरू आहे आणि त्यासोबत आलेले जे दोन नगरसेवक होते ते इथून बाहेर police त्यांना घेऊन गेलेले आहेत. खरं म्हणजे पोलिसांना वाल्मिक कराड कुठे आहे शोधता आलं नाही, CIDच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराड कुठे आहे हे शोधता आलं नाही. गेल्या इतक्या दिवसांपासून वाल्मिक कराड कुठे होता हेही अनेकांना ठाऊक नव्हतं. मात्र समर्थक बीडमधून आज पहाटेच पुण्यात दाखल झाले होते. 150पेक्षा जास्त लोक हे पुण्यात दाखल झाले होते. आपण पाहिलं की या सगळ्या प्रक्रियेत एक अगोदर प्रतिक्रिया देखील आली की मी शरण येणार आणि त्यानंतर काही मिनिटांमध्ये वाल्मिक कराड CIDच्या या कार्यालयामध्ये शरण आला. त्याच्यासोबत आलेले दोन नगरसेवक जे आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीनं माहिती जी आहे ती देण्यास नकार दिल्याचं आपण पाहिलेलं आहे. उलट वाल्मिक कराडवर जे आरोप आहेत ते खोटे असल्याचं ते सांगतायत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता यापुढे जे समर्थक या ठिकाणी जमले होते त्यांना तर पोलिसांनी पांगवलंय. चौकशी जी आहे ती एकीकडे सुरू असताना पुढे कोर्टामध्ये वाल्मिक कराडला हजर केलं जाणार आहे. कोर्टात नेमकी काय सुनावणी होते, कुठल्या गोष्टी समोर येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मिक कराडचा थांगपत्ता लागत नव्हता. वाल्मिक कराड कुठे आहे हे कोणालाही माहिती नव्हतं. पण अखेर आज 12च्या दरम्यान वाल्मिक कराड हा CID कार्यालयामध्ये आला आणि आता खरं म्हणजे जे वेगवेगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं चौकशी वाल्मिक कराडची केली जाते, या चौकशीत नेमकं पुढे काय येत आहे हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल.
नक्कीच ज्ञानेश्वर, यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी आहे की खरं तर आत्मसमर्पण केल्याच्या नंतर आता चौकशी सुरू आहे. साधारण किती वेळापासून वाल्मिक कराड यांची सीआयडी चौकशी सध्या सुरू आहे?
आपण बघतोय की 1.5 तास जो आहे तो आत्ता झालेला आहे. वाल्मिक कराडची जी चौकशी आहे ती पोलिसांकडून केली जाते. जो एक व्यक्ती या ठिकाणी आलेला होता हातात पिशवी घेऊन, त्या संदर्भाने एक अपडेट आहे. कराड समर्थक एक व्यक्ती या ठिकाणी आलेला होता CID कार्यालयाच्या परिसरामध्ये. पिवळ्या रंगाची पिशवी होती, ती पिशवी आतमध्ये नेली गेली. त्यानंतर आत्ता जी आपल्याला एक व्यक्ती या बाहेर CID ऑफिसच्या व्हरांड्यात बघायला मिळते, त्यांच्या हातात ती पिशवी आहे, पिवळ्या रंगाची पिशवी. काय नेमकं त्या पिशवीत होतं? सगळे समर्थक या परिसरातून बाहेर काढून दिल्यानंतर, इथली गर्दी पांगवल्यानंतरही एक व्यक्ती या ठिकाणी आलेली होती. त्या व्यक्तीच्या हातात ही पिशवी जी दिसते आपल्याला, जी आत्ता जे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या हातात आहे. खरं म्हणजे काय या सगळ्या संबंधानं घडतंय, इथे बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण लक्ष ठेवूनच आत्ता इथून वाल्मिक कराडला बीडला कधी नेलं जातं हे पाहावं लागेल, कोर्टात कधी हजर केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्ञानेश्वर, खरं तर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिली की 2-3 दिवसांपासून कराडने सर्व सेटिंग केली आणि शरण आल्याची टीका त्यांनी केलेली आहे. या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का? कारण ज्या प्रकारे आता समर्थक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ज्यावेळी आत्मसमर्पण करणार अगदी त्याचवेळी ते बाहेर उभे होते, त्यांच्या समर्थकांची काही प्रतिक्रिया आली का?
एक फार स्पष्ट आहे, आपण जर बघितलं तर 12 वाजताच्या दरम्यान वाल्मिक कराड जेव्हा इथे शरण आला तेव्हा बीडमधले मोठ्या संख्येनं जे समर्थक होते ते त्यांच्या गाड्यांसह पुण्यात दाखल झालेले होते. अर्थात जी गोष्ट पोलिसांना समजली नाही, जी गोष्ट CIDच्या अधिकाऱ्यांना समजली नाही, अर्थात कुठे आहे वाल्मिक कराड हे शोधता आलं नाही, ते मात्र वाल्मिक कराडच्या समर्थकांना माहिती होतं. जे समर्थक बीडमधून काल रात्री निघाले, सकाळी बीड पुण्यामध्ये पोहोचले. अर्थात या प्रवासाचा वेळ जरी आपण मोजला तरी एक 6-7 तासाच्या या सगळ्या प्रवासाची ही गोष्ट आहे. आणि त्यापूर्वीच या सगळ्या समर्थक लोकांना माहिती होतं, कराड समर्थक लोकांना, की वाल्मिक कराड 12च्या दरम्यान या ठिकाणी शरण येणार आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की जे आपण बघतो अनेक दिवसांपासून की वाल्मिक कराडचा पत्ता कुठे आहे, वाल्मिक कराड महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राबाहेर आहे, देशाबाहेर आहे, नेमका कुठे आहे हे कोणालाही माहिती नसताना समर्थकांना मात्र माहिती होतं. ते समर्थक देखील इथे जमलेले आपण पाहिले, त्यांना हा निरोप गेला. अर्थात ते सगळे एकमेकांच्या संपर्कात होते हे यावरून स्पष्ट होताना दिसतंय.
अगदी या संदर्भात वेळोवेळी अपडेट घेत राहू, मात्र तुर्तास खूप खूप धन्यवाद सर. या संपूर्ण प्रकरणावरती आता आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार अमित देशमुख यांनी सुद्धा काय प्रतिक्रिया दिलेली आहे ऐकूया. तर या संदर्भात अनिल देशमुख यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ऐकूया.
असं आहे की जी आता बातमी आली आहे की वाल्मिक कराड स्वतःहून सीबीआयला, स्वतःहून अँटी करप्शन ब्युरोला पुण्याला सरेंडर झालेत, ज्या पद्धतीचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये होत होता, जवळजवळ 22-23 झाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश होत आहे, लाखोचे मोर्चे निघत होते की जो कोणी आरोपी असेल त्याला महाराष्ट्राच्या पोलिसांनी अटक केली पाहिजे. पण वाल्मिक कराडला 23 दिवस झाले की महाराष्ट्राचं police अटक करू शकले नाही. अजून सुद्धा 3 आरोपी फरार आहेत. त्याच्यामुळे या सर्व आरोपींना पकडून त्याची चौकशी झाली पाहिजे. चौकशी होऊन संतोष देशमुख याचा खरा मारेकरी कोण हे जनतेसमोर आलं पाहिजे, ही जनतेची मागणी आहे.
ते शरण जाणार आहे ते मी ट्विटद्वारे आधीच महाराष्ट्राला ज्ञान म्हणजे माहिती दिली होती, कारण का हे सेटिंग कालपासून चालू होतं, का 2-3 दिवसापासूनच चालू आहे अंतर्गत. आणि म्हणजे ज्या अर्थी तो शरण जातो त्या अर्थी जेव्हा कुठलाही मोठा गुन्हेगार सरेंडर होतो, शरण जातो, तेव्हा त्याच्यात काहीतरी सेटिंग झालेलं असतं. हे काही म्हणजे ज्याला मुंबईचा सगळं बघितलं 20-35 वर्षाचा इतिहास त्यांना बरोबर समजतं की कोणाला पकडला, कोणाला सरेंडर केला. नशिबाने तो स्वतःहून सांगतो मी सरेंडर होतोय, हे बरं आहे.
इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश आहे का या संदर्भात?
हे सगळं सेट करायला लागतं ना, हे सगळं सेट करावं लागतं. काही गोष्टी पुसाव्या लागतात, काही गोष्टी सांगाव्या लागतात, काही गोष्टी कळवाव्या लागतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल.
तर या संदर्भात संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा सध्या राज्यभर गाजतोय. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
वाल्मिक कराड यांनी आज पुण्यामध्ये शरणागती पत्करलेली. आपल्यासोबत बोलण्यासाठी मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. दादा, काय सांगणार, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
त्यांचं काम त्यांनी केलंय. एक एक आरोपी घेणं चालू आहे. ह्यांना जरा वेळ लागला ह्यांना ताब्यात घ्यायला. अजून बाकीचे आरोपी जे राहिलेले आहेत, आरोपी सह आरोपी, ते त्यांनी अशाच वेगाने ते ताब्यात घेऊन त्यांची कारवाई करावी.
आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला आहे असा दावा जो आहे तो वाल्मिक कराड यांनी थोड्या वेळापूर्वी केलेला आहे.
तपास अधिकारी सगळा तपास झाल्यानंतर सगळ्याला कळणार ना की कोणी काय केलंय. आपण कसं आज त्याच्यावर प्रतिक्रिया देणार?
दादा, पण
सगळं म्हणजे सगळा तपास झाल्यानंतर तपास चालू आहे ना त्यांचा, तर ते सगळं कळणारच आहे ना, समोर येणारच आहे ना.
बरोबर, पण police प्रशासन आणि राज्य सरकारच्या या कारवाईवर तुम्ही समाधानी आहात का आणि अपेक्षा काय असणार आहेत?
त्यांनी जे शब्द दिलेत अधिवेशनामध्ये की सर्वांना अटक करणार, शिक्षा देणार, मोका लावणार, तर त्याच्यावर विश्वास आम्ही पहिल्या दिवशीच सांगितलं होतं. ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब बोलले त्या दिवशीचा माझं बोलणं तुम्ही एकदा हे ऐका की आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, यंत्रणेवर विश्वास आहे आणि तुम्ही जे कारवाई करता ती योग्य असेल असं आम्ही त्यांना बोललेलो आहे वारंवार. आणि आत्तासुद्धा तेच म्हणतो की ते जे बोललेत ते ते करणार, यावर आमचा विश्वास आहे.
गौरव साळी, pudhari news, Jalna.
तर वाल्मिक कराड यांनी आज पुण्यामध्ये पाषाण या ठिकाणी सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलं. मात्र आत्मसमर्पण करण्याच्या पूर्वी वाल्मिक कराड यांनी व्हिडिओच्या माध्यमातून काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
मी वाल्मिक कराड केज police स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. police तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
आम्ही म्हणतो की पोलिसांच्या ताब्यात आलाय, police प्रशासनाचा आमचा पूर्ण विश्वास आहे. पोलिसांनी त्यांची भूमिका योग्यपणे जर निभावली तर मी म्हणतो हे जगातलं नाही जगातलं मोठं उदाहरण होईल की पुणे पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली की एका मोठ्या गुन्हेगाराला व्यवस्थित त्याच्या जी शिक्षा असेल.
आम्ही मराठी
हे आम्ही सकल मराठा, आम्ही सगळे मराठा सेवक आहे. इथं कोणी अध्यक्ष नाही, काही नाही. आम्ही सकल पूर्ण आज संतोष देशमुख हे मराठा समाजासाठी काम करत होते आणि त्यातनं त्यांनी गावाच्या लोकांना, गावकरी लोकांना मारहाण करणाऱ्यांना आडवे आले आणि त्यातनं त्यांची ती घाणेरडी हत्या आली.
संतोष अण्णा सोबत आम्ही आज आंतरवालीमध्ये काम केलेलं आहे.
जे अतिरेकी करत नाहीत, आपण बघतो की इतके प्रकारचे खून मारामार होत असतात. आमची मागणी एवढी की ह्याच्यात जे जे दोषी असतील त्यांना कुणीही पाठीशी घालू नये. आज पोलिसांच्या हातात आले, पोलिसांनी त्यांची भूमिका योग्यपणे निभावली तर आम्हाला आमच्या आत्म्याला शांती लाभलच, पण संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभल की ज्यांनी ज्यांनी त्यांचा क्रूरपणे छळ केलाय त्यांना मी तर म्हणतो फास्ट ट्रॅकवर घेऊन फाशीच्या शिक्षेपर्यंत न्यावं.
नाही नाही, आम्हाला एक सांगा, 2 दिवस अगोदरच police सगळ्यांना कळतंय.
आज या ठिकाणी आम्हाला एक पोलिसांवर एवढा पुणे शहरातल्या पोलिसांवर 100% विश्वास आहे. फक्त पोलिसांकडे आमची ही मागणी आहे आज की त्यांनी या वाल्मिक कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment द्यायची नाही. जे सामान्य गुन्हेगाराला जी ट्रीटमेंट भेटती तीच ट्रीटमेंट त्यांनी द्यायला पाहिजे. मग त्याला कुठली खुर्ची नाही द्यायला पाहिजे. त्याला जर खाली सामान्य गुन्हेगाराला जर खाली बसवलं जातं तर त्यांनाही खालीच बसवलं पाहिजे. आणि याच्या पुढची चौकशी जी आहे आता आम्हाला विश्वास आहे, कारण ते पुण्यात हजर झालेत. पुणे police एवढे हुशार आणि एकदम चांगलं काम करतात, त्यामुळे नक्कीच आम्हाला माहिती आहे की पुणे police याचा चांगला तपास लावतील. पुण्यातले सीआयडी, आज आम्हाला सीआयडीचं काम माहिती आहे पुण्यातलं, त्यामुळे तेवढा विश्वास आम्ही ते सांगतोय.
नाही नाही, त्यांच्या बरोबर 2 police होते प्रोटेक्शनला अगोदर.
आता ते हजर झाल्यानंतर VIP treatment सांगायचा उद्देश हाच असा की जे त्यांचे कार्यकर्ते मग अशी बोलत होते, कोणी सांगते 2 दिवसापासून आम्ही पुण्यात त्यांच्या सोबत आहे, फिरतोय, काही वेगवेगळे कमेंट येत आहेत. त्यानुसार आम्हाला कळतंय की त्यांना कोण आश्रय तर त्यांना 100% दिलेलाच आहे कोणीतरी बड्या नेत्यांनी. कालही आम्हाला काही काही गोष्टी कळल्या होत्या, परंतु त्या निष्पन्न झाल्या नाही, त्यामुळे आम्ही आपल्यासमोर मांडल्या नाही. पण आता ज्या काही गोष्टी आहेत त्या हजर होत आहेत 21 दिवसानंतर, म्हणजे ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. एखादा गुन्हेगार गुन्हा करून जर 21 दिवस पळतोय आणि तो आज व्हिडिओ मार्फत सांगतोय की मी गुन्हेगार नाही आणि जर मी गुन्हेगार असेल तर मला शिक्षा झाली पाहिजे, असं कोणीच होऊ शकत नाही. त्यामुळे आता
नाही, आमची अशी मागणी आहे,
का गुन्हेगार नाही तर 21 दिवस लपले काय? जर यांनी गुन्हा नाही ना केला तर यांनी लपायचं कारण नव्हतं ना काय? जर ऐका, यांनी जर कुठला गुन्हा केला नाही, हे स्वतः म्हणतात की मी कुठल्या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये. आमचा एकच प्रश्न, तुम्ही जर कुठला गुन्हा केला नाही तर तुम्ही 21 दिवस 20 दिवस तुम्ही पळून का गेला? ह्याच्या मागे काय गोड बंगाल आहे? police प्रशासनाला आम्हाला विनंती आहे की हे जर म्हणतात की आम्ही पळून गेलो नाही, आम्ही पुण्यामध्ये होतो, तर तुम्ही यांना शोधण्यामध्ये सक्षम नाही आहेत का? आज police प्रशासन एवढं सुज्ञ आहे, आता जर त्यांनी ठरवलं कुठल्याही मिनिटाला कुठलीही कारवाई होती. आज वाल्मिक कराड 2 दिवस झालं म्हणतात मी पुण्यामध्ये, आणि त्यांचेच सहकारी सांगतात की आम्ही यांच्यासोबत अक्कलकोटला होतो. म्हणजे संपूर्ण पोलिसांची आणि संपूर्ण लोकांची दिशाभूल करत नाहीयेत का?
आमची अशी मागणी आहे की आता ते झाले, हजर झाले, शरण झाले, ठीक आहे.